प्रतिक्रिया आहे, एकदम चांगली प्रतिक्रिया आहे. तुमच्या आघाडीची सर्व नेते मंडळी एका जागेवर जमा झालेली आहे आणि पूर्ण ताकदीनिशी सर्वच नेते मंडळी कामाला लागलेली आहे.
महायुतीचे उमेदवार जे आहेत त्यांच्या बऱ्याच सभा झालेल्या आहेत, मुख्यमंत्र्यांची सभा झाली, बऱ्याच मंत्र्यांच्या सभा झाल्या. महाविकास आघाडीची सभा आता कधी होणार आहे, काय सांगा?
महाविकास आघाडीची सभा एकच आहे, ती म्हणजे 24 तारखेला अखेरची सभा आहे, लास्ट अँड बेस्ट. उद्धव साहेब, शरदचंद्रजी पवार साहेब, बाळासाहेब असे सर्व महाविकास आघाडीचे नेते मंडळी एकाच दिवशी एकाच स्टेजला 24 तारखेला हदगाव येथे येणार आहे.
हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली लोकसभा प्रभार याच्यामध्ये फिरत असताना आपली लढाई कोणासोबत आहे असं वाटते?
नाही, मला नाही वाटत आमची लढाई कोणासोबत आहे म्हणून, कारण काय जनतेचा इतका रोष आहे, जनता कुठं त्यांना रिस्पॉन्स देतच नाही आहे. आपल्यालाही चांगलं माहीत असेल. आणि विरोधकापाशी एक तरी मुद्दा असा आहे का हो की तुम्ही पटवून समजून सांगून तुम्ही काहीतरी त्यांना कन्व्हिन्स करशाल, असा कोणता मुद्दा आहे त्यांच्याकडे मला सांगा. हिंदुत्वाचा मुद्दा म्हणून लोकांना चुत्या बनवण्याचा बंद झालं ना, संपलं ना, आता ते कुठं राहिलं? मग दुसरा काय विषय आहे? विकासाचा मुद्दा लोक बघायला लागले, काय विकास आणि काय नाही ते सगळं उघड्या डोळ्याने बघायला. दुसरा काय, मोदीची गॅरंटी. लोकांना मोदीची गॅरंटी म्हणून गॅरंटीचे एक हात काम व्हावं ना. गॅरंटी म्हणलं तर 15 लाख रुपये अजून काय खात्यात आले नाही. शेतकऱ्याचं काय अजून काही त्यांच्या पिकाला काय भाव दुप्पट झाला नाही, खताचे काय भाव कमी झाले नाही, डिझेल पेट्रोलचे काय भाव कमी झाले नाही, गॅसचे काय भाव कमी झाले नाही, 2 कोटी रोजगार काय भेटला नाही. सगळीकडे आंदोलनच आंदोलन चालू होतं, त्यामुळे मोदीची गॅरंटी काय चालणार नाही.
जनतेनं आपल्याला का निवडून द्यावं, आपल्यापाशी काय मुद्दे आहेत जनतेसाठी?
अनेक मुद्दे आहेत हो, अनेक मुद्दे आहेत. हे काय सांगितलं मी तुम्हाला आता, जे सांगितलं यांची जी गॅरंटी दिली होती ती जी दिली नाही तेच आमचे मुद्दे आहेत. दुसरं अजून काय असणार आहे? अहो आज संविधानाबद्दल बोला तुम्ही, आज संविधान वाचवण्याचा विषय आहे. आज कुठं विषय तुम्ही बाकी घेऊन बसले? आज देशच संकटात असल्यासारखं परिस्थिती आहे. रोजच्या रोज भारताचा स्तर घसरत आहे, त्याचा रुपया छोटा छोटा होत चालला आहे, भारतावर कर्ज भयान झालेलं आहे. सगळ्या आपल्याकडं बाहेरचे लोक इन्व्हेस्टर्स इथे यायला तयार नाही आहे. महाराष्ट्रातून सगळ्या तुम्ही कंपन्या बाहेर गुजरातला घेऊन जात आहे. सरकारी शाळा तुम्ही विक्रीला काढलेल्या आहेत. अजून काय पाहिजे? अजून काय मुद्दे पाहिजे तुम्हाला? अजून मूलभूत सुविधावर तर घ्या ना कमीत कमी. मला सांगा तुम्ही महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये एखादं थर्मल पॉवर स्टेशन त्यांनी सुरू केलं का? आज शेतकऱ्याचा इतका मोठा बिकट प्रश्न आहे. कुठं एखादं कोणी सबस्टेशन तरी वाढवलेत का या 2-3 वर्षामध्ये?
डिप्याची निर्मिती तरी आहे का? कोणीतरी या गोष्टीवर सिरियस आहे का किंवा शेतकऱ्याला लाईट भेटणं झाली, 8 घंटे सुद्धा नियमित लाईट भेटणं झाली, कोण सिरियस आहे सांगा ना.
आपल्या प्रतिस्पर्ध्याचे 5 वर्षाखाली जी सहानुभूतीची लाट होती ती आता असणार नाही.
अहो द्या, ते कुठे घेऊन बसले सहानुभूती? हे निवडणूक कोणती आहे? हे देशाची निवडणूक आहे का ग्रामपंचायतीची निवडणूक आहे का सहानुभूती भेटायला आणि त्याला करायला? तो विषय नाही आहे.
दोन.
मुद्द्यावर आपण बोलूया की विकासावर बोला, नीतिमत्तेवर बोला, तुमच्या जे आज वागायची पद्धत आहे तुमची किंवा तुमचे मनसुबे आहेत त्याच्यावर बोला. आज शेतकरी किंवा सर्वसामान्य माणसाला तुमच्यावर विश्वास राहिलेला नाही आहे. आघाडीचे मंडळी हे नाही मातब्बर मंडळी आहे, ही 2-3 पिढ्या पिढ्या यांनी बघितलेली आता. यांनी आजपासून सगळं देशाचं संरक्षण असेल किंवा जनहिताचे कामं असतील किंवा पिढ्यानं पिढ्या त्याच्यात त्यांनी टाकलेले आहेत, त्यामुळे त्यांचा अनुभव दीर्घ आहे आणि त्याच्यामुळे सर्व सर्व मंडळी एका जागी आली, कारण आता नाकाच्या वर पाणी चाललंय, त्यामुळं सर्व आघाडीची मंडळी एका जागी येऊन आज 9 तरुणाई तरी कमीत कमी येणारी ही पिढी, भारत देशाची पिढी तरी बर्बाद होऊ नये यासाठी सगळेजण एका जागी आलेले आहेत.